दरम्यान अमरावतीमध्ये नवनीत राणा आणि रवी राणा थोड्याच वेळात मतदान करणार आहेत. अमरावतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. नवनीत राणा, बळवंत वानखडे आणि प्रहारचे दिनेश बूब निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदान करण्याआधी नवनीत राणांचं कुटुंबियांनी औक्षण केलेलं आहे. नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा हे अपक्ष असून सुद्धा, त्यातले नवनीत राणा आता भाजपमध्ये सामील झालेले आहेत. मात्र त्यापूर्वी अपक्ष असून सुद्धा त्यांनी राजकारणात स्वतःचं एक स्थान बनवलं. विविध कारणामुळे वादात राहिलेल्या नवनीत राणा आणि रवी राणा यांनी हनुमान चालिसा आंदोलनामुळे आपलं लक्ष वेधून घेतलं होतं. राष्ट्रीय मीडियाचं सुद्धा. मातोश्री समोर मुंबईमध्ये त्यांनी हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला.
देवाचा जेव्हा आशीर्वाद असते, देवाचा जेव्हा आशीर्वाद असते तर याच पद्धतीने देव आशीर्वाद देत असते. हनुमान चालिसाचं पठण केला आणि ते केल्यानंतर मी घरातून बाहेर पडली. आईनी डोक्यावर अक्षवाल लावून शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिलं आणि आता मी मतदानासाठी प्रोसीड करणार आहे. पण सकाळपासून जे लोकांचे फोन येत आहे, आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केला, आम्ही मोदीजींच्या सोबत मोदीजींना मतदान केला, तुम्हाला आशीर्वाद दिला. या पद्धतीचे पॉझिटिव्हनेस सकाळपासून परत सुरू झालेली आहे. आमच्या मैदान, आमचे देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच मैदान जिंकतील, कारण हा मतदान आमच्या देशाकरिता आहे, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करीत आहे आणि देशाचे हिताकरिता आहे. तर मैदान तर मोदीजीच जिंकतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
आमदार रवी राणा आहेत. रवीजी, आज मतदानाला चालले आहेत, काय सांगा?
नाही, बिलकुल. आज अनेक वर्षाची मेहनत, सातत्यानं प्रचार यंत्रणामध्ये आम्ही लागलो होतो आणि प्रचारामध्येच लोकांचा इतका उत्साह होता की रॅली निघत होती तर रॅलीच्या आजूबाजूला हजारो लोक उभे राहून जय श्रीरामचे नारे, मोदींचे नारे, नवनीत राणांचे नारे, नवनीत राणांनी केलेल्या कामाचे नारे, त्यातूनच लक्षात आलं होतं की विरोधक हा खूप जास्त त्रस्त झालेला आहे, चिडलेला आहे, परेशान झालेला आहे. आणि त्या परेशानीमध्ये त्यांनी अनेक आरोप आमच्यावर केले, टीका केली, विरोध केला, पण त्या सगळ्या विरोधाला उत्तर देण्याचं काम आज आलेलं आहे. विरोधाचा उत्तर आज देणारी जनता आणि विश्वास आहे 3 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील.
मतदानाला निघताय, आजही हनुमान चालिसाचं पठण केलंय.
पठण केलं, हनुमानचं पठण केलं. संकटमोचन बजरंगबली यांचं नेहमी स्मरण केलं पाहिजे आणि विश्वास आहे या संकटातून सुद्धा बजरंगबली बाहेर काढेल आणि मोठा विजय आमचा होईल.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Amravati.